आम्ही आता जेवूक बसलेलो आणि आमच्याकडे कोण इलेला असा आता बघा, हे बघा, या बडबडा इलेला असा. आणि हे का प्रश्न पडलेलो, काय प्रश्न पडलेलो तुला?
त्या हॉटेलात परबांचा लेकरू काहीच नाही इलेला.
लेकरू न होत तो, झील होतो, झील झील होतो झील.
जाऊ दे, झील का पोरग हो तोच तो.
तर आम्ही बनवलेलो व्हिडिओ ते आवडलेलं होतं, त्याच्यामुळे त्या विचारता आमका ते खैसून इलो म्हणा. तर त्याचा असा काम हा खरोखर कोणीतरी जाऊन विचारा द्यायचं परमांच झील काय म्हणा. तर आता खाऊन झाला, जेवते बघा कशी बका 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 करून.
मग तर झाला. हम्म.
तर मित्रांनो आम्ही असे व्हिडिओ अजून आणत राहतलो तुमच्यासाठी, दररोजचे डेली व्हिडिओ आम्ही टाकण्याचा प्रयत्न करतलो. आणि ह्या पण असताना मध्ये मध्ये असणार आहे ना तू नक्की?
येस येस.
हा, ही पण बडबडी असणार आहे. तुम्ही व्हिडिओ आवाज बघा केवढा येतो, माईकवर आवाज केवढा येतो बघा.
मी बडबडी नाहीये रे.
आता भेटू आम्ही पुढच्या एका नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत तुम्ही असे मध्ये मध्ये व्हिडिओ बघत राहा. आम्ही पण काही काही टाकणार आहोत कॉमेडी व्हिडिओ, व्हिडिओ बनवायचा पण प्रयत्न चालू आहे आमचं, बघू येतले लवकरात लवकर. इंस्टाग्रामला जर फॉलो केला ना तर फॉलो करा पटापट, आणि आम्ही युट्यूबवर तर टाकतोच आहे, पण सबस्क्राईब पण करा. बोल सबस्क्राईब करायला बोल ना, एक हजार बोल ना.
मग असा बोला तर मी बोलणार नाही.
नाही बोला तर मी छान बोलतो. हा धनु छान बोल.
Thank you. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा.
हा चला, बाय बाय.
Bye bye.